डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. युवकांना कौशल्य विकासाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्दिष्टानं सुरू केलेल्या आचार्य कौशल्य विकास चाणक्य केंद्र युवकांच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी आहे. जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाच्या दृष्टीनं या कौशल्य विकास उपक्रमातून मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी मोठी मदत होईल, असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. राज्य सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या आचार्य चाणक्य युवा कौशल्य विकास योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झाला. मंत्री विखे पाटलांच्या पुढाकारातून प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेतही सुरू करण्यात आलेल्या 24 प्रशिक्षण केंद्रांचा यामध्ये समावेश आहे. दूरदृश्य प्रणालीतून संपन्न झालेल्या कार्यक्रमाला पालकमंत्री विखे पाटील यांच्यासह प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. आचार्य चाणक्य कौशल्य प्रशिक्षणासाठी 24 केंद्र सुरू करणारी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था ही राज्यात एकमेव ठरली आहे.
जे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र आपण जे सुरू केले ते आपल्या राज्यात नव्हे तर देशातलं एकमेव असं केंद्र आहे की ज्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना त्या कौशल्याच्या संदर्भात त्यांना आवश्यक ते सगळं शिक्षण मिळणार आहे. परंतु आपण आपल्या सगळ्या परिसरातील जे मुलांनी अर्धवट शिक्षण सोडलेलं आहे, त्यांना रोजगाराची संधी नाही आहे, त्यांना किमान रोजगाराची संधी देताना त्यांना प्रशिक्षण देता येईल. आणि म्हणून आपल्या परिसरात आता कालपर्यंत 900 मुलांनी आपले नाव नोंदवलेली आहेत आणि 34 कोर्सेस आपण आपल्या 20 केंद्रामध्ये आता सुरू करतोय, ज्यासाठी ती मुलं फक्त सकाळी 2 तास येतील आणि त्यांना 4 महिने 5 महिने ते कोर्स शिक्षण घेतल्यानंतर त्यांना येण्याकरता आपण आता प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने 6,000 रुपये इंटर्नशिप द्यायचा आपण निर्णय केलेला आहे. आचार्य चाणक्य योजनेमध्ये फक्त त्या ठिकाणी कोर्सेस चालवले जातात, आपण त्याला एक जोड दिलेली आहे. आता जे महाविद्यालयातले मुलं शिक्षण घेत आहेत, आमचे मुली शिक्षण घेत आहेत, तुम्हाला ॲडिशनल कोर्सेस आपण देतो, त्याला स्टायपेंड नाही आहे.
परंतु ही जी मुलांना संधी, त्यांची संधी नव्हती, त्यांना या पद्धतीचं आपण या आचार्य चाणक्य युवा कौशल्य प्रशिक्षण केंद्रात आपण त्यांना संधी देतो.
या कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राची सुरुवात महत्त्वपूर्ण असून या योजनेत 37 कोर्सेसचा अंतर्भाव केला गेला. रोज 2 तास येऊन विद्यार्थ्यांना या केंद्रातून प्रशिक्षण घ्यायचे. यासाठी विद्यार्थ्यांकडून कोणतीही फी आकारली जाणार नाही. याउलट संस्थेच्या वतीनं 6,000 रुपयांचं मानधन प्रशिक्षणार्थींना दिलं जाणार आहे. जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक येते आहे. येणाऱ्या उद्योजकांना मनुष्यबळाची आवश्यकता भासणार आहे. तुमच्यासारखे प्रशिक्षित तरुण जर त्यांना मिळाले तर स्थानिक पातळीवरच रोजगार उपलब्ध होण्याच्या संधी मिळणार आहेत. शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीमध्ये डिफेन्स क्लस्टरचा प्रकल्प लवकरच कार्यान्वित होणार असून 2000 युवकांना यामध्ये रोजगार मिळेल, असंही विखे पाटलांनी सांगितलंय. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.